बाळा, तुझी कोणती परीक्षा आहे का? कालपासून अभ्यास सुरू आहे.
परीक्षा तर आपल्या सगळ्यांचीच आहे ना आई? गेल्या वर्षी फेल झालो होतो, पण ह्या वर्षी बाबांचं सगळं टेन्शन पळवून लावणार आहे मी. तू फक्त बघत राहा.
आलात तुम्ही?
हो, हे घे तुझं सगळं सामान.
बाबा, ऐका ना, मला तुमच्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे.
हां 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 ये बस ना. कॉलेजमध्ये सगळं ठीक आहे ना?
हो, ते सगळं ठीक आहे. तुमच्या लक्षात आहे ना मागच्या वर्षी आपलं किती नुकसान झालं होतं? रोपं सुकून गेली होती, पीक उपटून फेकावं लागलं होतं. त्याबद्दलच थोडं बोलायचं आहे तुमच्याशी.
खूप वाईट वाटतं रे बाबा, त्याबद्दल विचार केला की उद्ध्वस्त होता होता वाचलो होतो.
हे घ्या.
पण त्याचं काय?
तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की रोपं सुकून गेली कारण पोषक तत्व आणि पाणी दोन्ही मुळांपासून वर पोहोचूच दिलं नव्हतं.
पोहोचू दिलं नाही कोणी?
हा एक अदृश्य शत्रू आहे जो पिकाच्या मुळाशी दडलेला असतो आणि पिकाला हळूहळू मारणाऱ्या या पॅरासाईटला नेमॅटोड्स असं म्हणतात.
नेमेटोड?
हम्म
बेडकाला टोड म्हणतात हे माहिती होतं. असंच काही आहे का?
नाही, नेमाटोड हा एक पॅरासाईट आहे. हा लांब पातळ धाग्यासारखा असतो. हा नुसत्या डोळ्यांनी दिसून येत नाही. हा पाहण्यासाठी मायक्रोस्कोपचा वापर करावा लागतो.
अरे बापरे, आता ही कोणती नवी समस्या आहे?
नवीन नाही, ही जुनीच समस्या आहे. ह्या गाठी बघा जरा, ह्याला नॉट्स म्हणजे गॉल्स म्हणतात. हे या नेमॅटोड्सनेच केलं होतं. नेमॅटोड्स पिकाच्या मुळाशी दडलेले असतात. मग हे मुळाच्या आत शिरून त्यांना पोखरायला सुरुवात करतात आणि खाताना ह्या मुळांच्या कोशिकांना एकमेकांशी जोडतात. त्यामुळेच मुळांमध्ये गाठी तयार होतात आणि मग या गाठींमुळे मुळं अशक्त होतात. त्याचबरोबर हे नेमॅटोड्स मुळांशी अंडीसुद्धा घालतात, त्यामुळे त्यांची जनसंख्यासुद्धा वाढत जाते. ह्या गाठींमुळे पोषक तत्व आणि पाणी पिकांपर्यंत पूर्णपणे पोहोचू शकत नाही. ह्या कारणाने पानं पिवळी पडतात आणि पीक सुकायला सुरुवात होते. एक मिनिट.
अरे मागच्या वर्षी आपल्या पिकांच्या मुळांशी अशाच गाठी झाल्या होत्या.
करेक्ट. आणि ह्या त्या नेमॅटोड्सनी केल्या होत्या, म्हणूनच आपलं पूर्ण पीक उद्ध्वस्त झालं होतं.
म्हणजे खरी समस्या मातीच्या आतमधली आहे आणि आपण इथे विचार करत बसलो की पोषक तत्वांची कमतरता किंवा काही आजार, नाहीतर पाण्याच्या समस्येमुळे सगळा प्रकार घडला असेल.
ह्यांना आपल्यासारखं शेत जिथं तापमान आणि ह्युमिडिटी जास्त असते तेच खूप आवडतात.
ग्रीन हाऊस, मल्चिंग हे सगळं केलं हा विचार करून की पिकाची क्वालिटी सुधारू शकेल, आणि इथे तर दुसऱ्याच कोणाची मजा चालू आहे. एक मिनिट, ह्याचा अर्थ यावर्षी सुद्धा असंच नुकसान?
घाबरू नका, नेमॅटोड्सवर उपाय आहे. नेमॅटोड्सपासून संरक्षणासाठी शेतकरी अनेक पारंपरिक उपाय करतात, जसं की सॉइल सॉलरायझेशन, क्रॉप रोटेशन, माती परिवर्तन वगैरे वगैरे. पण हे सगळे उपाय फार काही गुणकारी नाहीत. सर्वात लाभदायक उपाय आहे केमिकल कंट्रोल, म्हणजेच निमिटीसाईडचा प्रयोग. पण आपल्याला पाहिजे एक खरंखुरं निमिटीसाईड.
खरंखुरं निमिटीसाईड? आता हे काय आहे?
बाबा, नेमॅटोड्स दोन प्रकारचे असतात. एक प्लांट पॅरासाइट म्हणजे परजीवी नेमॅटोड्स, ज्याबद्दल मी आता तुम्हाला सांगितलं, आणि दुसरे लाभकारी नेमॅटोड्स.
बरं,
हे ह्यांच्याच प्रजातीतले असतात, पण पिकांसाठी अजिबात अपायकारक नसतात. उलट हे बॅक्टेरिया, कवक, प्रोटोझुआ आणि परजीवी नेमॅटोड्सना स्वतःचं अन्न म्हणून भक्षण करतात. हे जैविक पदार्थांच्या विघटन आणि पोषक तत्वांच्या पुनर्चक्रणामध्येही मदत करतात. शिवाय मुळापर्यंत हे घटक उपलब्ध करून देतात. याशिवाय नैसर्गिकपणे आपल्या मातीचं रक्षण करतात आणि पोत सुद्धा वाढवतात, म्हणूनच लाभकारी असतात. सर्वसामान्य नेमेटिसाइड चांगल्या वाईट सगळ्या नेमॅटोड्सना मारून टाकतात. म्हणूनच आपल्याला पाहिजे एक खरंखुरं निमिटीसाईड. त्याने फक्त परजीवी नेमॅटोड्सचा नाश होईल आणि लाभदायी नेमॅटोड्स मरणार नाहीत.
असा कोणता प्रॉडक्ट आहे का?
हो आहे ना, कॉर्टेवाचं सॅलिब्रो, जे परजीवी नेमॅटोड्सच्या विरुद्ध एक सिलेक्टिव्ह निमिटीसाईड आहे.
कॉर्टेवा कंपनीचं आहे का? म्हणजे उत्तमच असणार. हे सॅलिब्रो काम कसं करतं?
सॅलिब्रो काम करतं एका विशिष्ट पद्धतीने. एकदा का हे परजीवी नेमाटोड्सच्या संपर्कात आलं की त्यांच्या हालचालींवर आणि इन्फेक्टिव्हिटीवर कंट्रोल येतो आणि पाहता पाहता हे सगळेच मरून जातात.
फारच छान.
फक्त एवढंच नाही, हे लाभदायी सूक्ष्मजीव जसं की गांडूळ, सॉइल माइट्स, स्प्रिंगटेल्स, टार्डिग्रेड, कवक, बॅक्टेरिया हे आपल्या मातीचा पोत चांगला करण्यासाठी एवढे परिश्रम घेत असतात, त्यांचं अजिबात नुकसान करत नाही, अजिबात अपायकारक नाही.
म्हणूनच आहे सॅलिब्रो एक खरंखुरं निमिटीसाईड.
करेक्ट.
पण ह्याचा वापर कधी करायला हवा?
सेलिब्रोचा वापर बिया पेरताना म्हणजेच रोपांची लागवड किंवा पेरणी म्हणजेच ट्रान्सप्लांटिंगच्या चोवीस ते छत्तीस तास आधी रोपांच्या मुळांशी केला गेला पाहिजे.
आणि जर ह्याचा वापर पीक आल्यानंतर करायचा झाला तर?
नाही बाबा, एकदा का हे नेमॅटोड्स मुळांच्या आतल्या भागात शिरले की मग आपल्याला त्यांना कंट्रोल करता येत नाही. म्हणूनच हे महत्त्वाचं आहे की ह्यांचा वापर सुरुवातीलाच केला गेला पाहिजे.
अच्छा, बघ बरं जरा ह्याचा वापर कोणत्या प्रमाणात केला गेला पाहिजे?
प्रत्येक रोपासाठी झिरो पॉईंट वन मिली सॅलिब्रो दोनशे मिली पाण्यामध्ये मिसळून वापरायला पाहिजे.
बस, एवढं पुरेसं आहे?
हो हो, कमी प्रमाणात सुद्धा अधिक परिणामकारक आहे.
वाह, किती उपयुक्त आहे. म्हणजे आळवणी आणि ड्रिप इरिगेशन या दोन्ही पद्धतीने वापरता येऊ शकतं.
हो, अगदीच.
अगदीच उपयुक्त. तुला हे सगळं कोणी सांगितलं?
काल जेव्हा सरांनी आम्हाला नेमॅटोड्सबद्दल शिकवलं तेव्हा ह्या गाठी बघून मला आपला मागच्या वर्षीचा प्रॉब्लेम लक्षात आला. त्यानंतर मी इंटरनेटवर रिसर्च करायला लागलो. कॉर्टेवाच्या वेबसाईटवरून संपूर्ण माहिती मिळाली, शेतकऱ्यांचे अनुभव ऐकले, शिवाय त्यांच्या कॉल सेंटरवरून सुद्धा माहिती मिळवली. बाबा, तुम्हाला माहिती आहे, सॅलिब्रो तीस पेक्षा जास्त देशांमध्ये टेस्ट करून घेतलंय. ह्याचे फायदे जगभरातल्या वैज्ञानिकांनी आणि शेतकऱ्यांनी सिद्ध केले आहेत. Horticulture, green house, exotic fruit farming सगळ्याच ठिकाणी ह्याने चांगले रिझल्ट्स दिले आहेत. कॉर्टेवा ॲग्रीसायन्सच्या अनेक वर्षांच्या रिसर्च नंतर त्यांनी फॉर्म्युलेट केला त्यांचा proprietary molecule the unique Reclamel. हाच तर सॅलिब्रोमध्ये क्रियाशील घटक आहे आणि युनिक अशासाठी कारण जसं की मी तुम्हाला सांगितलं, हे फक्त परजीवी नेमाटोड्सना मारून टाकतं.
म्हणजे सेलिब्रोच्या वापराने फक्त परजीवी नेमेटोडचा नाश होतो. लाभदायी नेमेटोड्स जसेच्या तसे राहतात आणि मुळांद्वारे पूर्ण क्षमतेने पोषक तत्व शोषून घेतली जातात. ह्यामुळेच आपल्याला मिळू शकतं सशक्त पीक, उत्तम पानं, फळं आणि फुलं. आणि मग आपण होतो आनंदी आणि नफादारी शेतकरी. ही तर पूर्ण सायकल कंप्लीट झाली. चल मग उद्या सकाळीच ऑर्डर करूया, मुळासकट उपटून टाकूया, नाश करूया परजीवी नेमेटोड्सचा. त्यामुळे आपण सुद्धा करू शकू ए ग्रेड पिकाची तोडणी.
एकच नाही तर अधिकाधिक तोडणी. पण आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, सेलिब्रोचा वापर करण्यापूर्वी जमिनीची नांगरणी होणं गरजेचं आहे, कारण जर जमीन नांगरली नसेल तर केमिकल नेमॅटोड्सच्या संपर्कात येणार नाही.
आता कळलं मला सॅलिब्रो का आहे एक खरंखुरं निमिटिसाइड. सेलिब्रोमध्ये आहे कार्यवाहीची नवीन आणि विशिष्ट पद्धत. त्याच कारणाने हे आहे सर्वात परिणामकारक. ह्याचा वापर केल्याने दिसतो कमी प्रमाणात अधिक परिणाम. सेलिब्रोमध्ये आहे दीर्घकाळ नियंत्रण क्षमता. शिवाय सॅलिब्रो फक्त परजीवी नेमाटोड्सवर अचूक वार करतं, त्यामुळे माती निरोगी राहते. ह्याचा वापर आपण आळवणी आणि ड्रिप कोणत्याही पद्धतीने करू शकतो. त्याचबरोबर सेलिब्रोमध्ये लाभदायी सूक्ष्म जीव आणि बॅक्टेरियाचं कोणतंही नुकसान होत नाही. तर आता परजीवी नेमेटोड्सचा अंत, ए ग्रेड क्वालिटी दिसायला सुरुवात.
ह्यांना तर समजलं, आता तुम्ही पण समजून घ्या आणि आजच नातं जोडा कॉर्टिवाच्या सेलिब्रोशी.
तुमच्या पिकाच्या मुळांना शक्ती प्रदान करा, मातीतून पूर्ण क्षमतेने पोषण ग्रहण करण्याची. कॉर्टेवाचं सॅलिब्रो, मातीचा पोत सुधारा, आपल्या पिकाची भरभराट करा. तुमच्या मातीची गुणवत्ता वाढवा, तुमच्या पिकाचं उत्पादन वाढवा. कॉर्टेवाचं सॅलिब्रो.